कूल और बेहतरीन ऑफर्स सब है यहाँ। फौरन मोबाइल उठाओ and download the Zupee app now.
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।
नमस्कार, मी पूजा, पूजा मंडले व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण एक व्हायरल असलेल्या व्हिडिओची शहानिशा करायची. हा व्हिडिओ खरंच खरोखर आहे की याच्यामध्ये काय खोटारडेपणा आहे, हे आज आपण या व्हिडिओ थ्रू सगळं पाहणार आहोत. सांगली जिल्ह्यातील येडे मच्छिंद्रमध्ये प्रशांत पाटील नामक एक व्यक्ती आहेत. त्यांना हा मासा देवाच्या रूपाने त्यांना सापडलाय असं ते बोलतायत. ह्या व्हिडिओमध्ये किती सत्यता आहे किंवा त्यांच्या बोलण्यामध्ये किती सत्यता आहे, आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया त्यांचं विलक्षण नातं मैत्रीचं.
नारायणा या हो तुम्ही भगवंता नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव नारायण हरी वासुदेव हरी.
तर फ्रेंड्स, आज आपण बघायचं आहे व्हायरल मासा आणि माणसांमधली मैत्री किंवा त्यांचं काय नातं आहे ते. म्हणजे आता एक व्हिडिओ व्हायरल झालाय बघा, मासा आणि माणसाचं मैत्रीचं नातं म्हणून. म्हणजे तो व्यक्ती त्या माशाला बोलवतो, तो लगेच येतो. म्हणजे कितीही असते झालंय आजकालच्या ह्याच्यामध्ये की माणसं केलेला उपकार लगेच विसरून जातेत आणि किंवा कुठल्या पण गोष्टी केल्यानंतर माणूस लगेच विसरून जातो. पण त्या माशाचा जीव वाचवला एका व्यक्तीनं, त्याचा उपकार म्हणून तो मासा दरवेळेस त्या विहिरीतून बाहेर येतो आणि त्यांचं एक विलक्षण असं नातं पाहायला मिळतं आपल्याला. तेच आज आपण पाहायचंय. तर भेटतील आपल्याला, आपल्या नशिबात असेल तर मासा वर येईल आणि बघूयात चला. तर मित्रांनो, ती बघा आम्ही गाडी तिकडं लावल्या लांब आणि आम्हाला काही माहिती नाही, तरी पण विचारत विचारत चाललोय. चिखल झालाय, चपला हातात काढून घेतले ते. चला जाऊया. समोरच आहे छोटासा पूल आहे ना, त्या पुलावरून सरळ इकडे यायचं. तिकडे जायचं ते घर दिसतंय तिथे नाही बघा जायचं, तिकडं पुढे जायचंय. चला बघूया आपल्याला ते दादा भेटतेच का बघूया. हा दादा भेटलेत आपल्याला, आपण जाऊया. पुढेच बसलेत, आम्हाला वाटत होतं की भेटतील की नाही म्हणून.
नमस्कार. नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव.
तर ही बघा मित्रांनो, ही विहीर आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे ते मासा पाहायसाठी. ते नारायणच म्हणतात प्रत्यक्षात त्यांना, म्हणजे त्यांना ते देवच मानतात. ते आपण पाहायला आलेलो आहे इथं. बघूया आपल्याला दिसतायत का नारायण त्यांचे. आणि तुम्ही बरीच उदाहरणं मैत्रीची पाहिली असतील, पण हे असं उदाहरण तुम्ही कधीच पाहिलं नसेल याची मी खात्री देते. मला जसं जाणून घ्यायचं आहे सगळं तुमच्याकडून.
हा हा.
आधी तुम्ही आम्हाला मासे दाखवता का?
हो, आता बघूया, त्यांना बोलवतो मी. आता कसं आहे, कधी आपण हाक मारली येतात, एखाद्या वेळेस येत नाही, परत थोड्या वेळाने येतात, असं होतं.
होय.
आता मी हाक मारतो समोर त्यांना.
चालेल.
नमस्कार नमस्कार हो भगवंता, नमस्कार दिला बघा तिथे. नमस्कार, या हो भगवंता, या दर्शनाला आले तुमच्या. यावे तुम्ही नारायणा. तिथं असा नमस्कार घातला. हो हो हो, नमस्कार हो नारायणा, नमस्ते. शंभो हर हर महादेवा, वासुदेव हरी नारायण. सूर्य नारायण मच्छिंद्रनाथा गोरक्षनाथा गोरक्षनाथा नव नारायणा नव नारायणा शेष नारायणा शेष नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव. भगवंता ते नमस्ते, कोटी कोटी नमस्कार भगवंत. रामकृष्ण हरी नारायण हरी वासुदेव हरी नारायणा नारायणा, या हो भगवंता या. नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव नारायण हरी वासुदेव. भगवंता नारायणा. की मग जास्त वेळ थांबणार नाही ते, असं संकेत आहे त्यांचं हो. आणि डायरेक्ट जर माझ्या जवळ आलं इथं अगदी, तर मग पुन्हा तास तासभर जात नाही.
हा. होय काय?
होय अहो, मी भेंडळतो मग त्यांच्याशी नामस्मरण करून करून असं त्यांच्या नारायण हरी जपत करीत राहायचं, असं डोक्यावर डोकं ठेवून.
होय. हा. होय.
हो हो, परत सांगायचं मला पापी पाहिजे भगवंता तुमची.
हा.
मग अशी किती तर वेळा आम्ही पापी त्यांच्या मस्तकावर घेत असतो.
होय.
होय हो होय, लय वेगळं नातं भगवंता माझं.
होय.
तिच्या अंगात मुंग्या येतात माझ्या, ते सांगितलं की.
होय. विहिरीत का नाही खूप सारं मासा आहेत बर का. खूप सारं मासा आहेत या विहिरीमध्ये. तुम्हाला दिसत असतील बघा हो का, इथं इथं मासा आहेत बघा. नाहीतर काय काय लोक म्हणतील की तो एकच मासा या विहिरीत आहे का, म्हणजे ते शिकवला वगैरे असेल त्या माशाला म्हणून ते येत असतील. असं काही नाही बरं का मित्रांनो. ह्या विहिरीत मासा आहेत बघा खूप सारे.
तणनाशक मारण्याचा.
हं.
आणि तो गावातलाच एक मित्र माझा हनुमान पाटील.
होय.
हा,
हा.
तर ते आले आमच्यापाशी थांबले, मुलगा आणि दोघं होतो आम्ही शेतामध्ये. त्या थांबला पण आमच्या जवळ जवळ एक अर्धा तास.
हा.
आणि परत तिथून तिथे गेला लांब ते मोठ्या झाडापर्यंत, अशीच रस्ता इकडे आपल्या शेताच्या.
हा. होय.
हा, मग तिथं त्यांना हे नारायण सापडला.
हं.
ते रस्त्यावर धडपडत होता तिथं.
रस्त्यावरच होतं का?
हा, पाट पाण्याचा गेलेला आहे, ते पाणी आटलेलं होतं.
हा हा.
मग त्यावेळी काही पाणी नव्हतंच तिथं म्हणा.
होय.
पाटच पहिला पाण्याचा कॅनल असा गेलेला. मग तिथं ते दिसल्याबरोबर त्याने हाक मारली, अरे पकुता त्या पळ पळ म्हटला शिकार आहे.
होय.
अरे मग काय, अरे म्हटलं मासा आयल्या का नेऊन खवाडावल्या का बापल्या.
हा.
म्हटलं बाळूला म्हटलं आमच्या मुलाला, बाळा झाड म्हटलं ते कसला मासा आहे तेवढं बघ जा. तो तिथं गेला. मग तिथे गेल्यानंतर त्यानं बघितल्यानंतर मला त्या बाळून माझ्या मुलानं बोलवलं, आता त्या या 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 तुम्ही या बघा, लय मोठा आहे. मग मी इथून तिथपर्यंत गेलो. बघितलं मग अरे मला त्यांनी तोंड असं असं तोंड पसरलेलं त्यांना पाण्याची आवश्यकता. पहिल्यांदा म्हटलं बाळू लका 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 ही नारायण आहे की यांना पाणी पाहिजे, पहिलं पाणीच पाहिजे नाही यांना.
हो.
तो ते हनुमा काय काय पक्या आपट खाली आणि दोघं बापले खावा की.
हा.
आणि का जेवायचं आहे का तुम्ही, अजून 12 वाजले नाही का? होय म्हटलं, जेव दे न जेव दे. शहाण्या म्हटलं ही देव आहे की नारायण आहे का?
हा.
तो आता असं म्हटलं नारायण, आता तुम्हाला माहित आहे, तुम्ही ऐकलंय का नारायण हे शब्द तुझ्या बापानं केलं होतं का? माशी कुठून नारायण असतोय? अरे हनुमा हाय म्हणजे हाय, तू माझे नारायण आहे ते का हाय की? म्हणलं तुला पण माहित नाही, माझ्या बाळूला सुद्धा माहित नाही, तुम्हाला माहित नाही रे बाबा.
हा.
काहीतरी सांगतोय असं तसं म्हटल्यावर होता तो त्याला शेवटी असं कोपरापासून नमस्कार घातला हनुमान.
हा.
काही म्हणून मी खाऊ शकत नाही, नारायण आहे ते एवढंच मला माहित आहे, मला बाकी बाळू म्हणलं जा पहिलं पाणी आण, त्यात वेळ नको घालू, तूच पळत पाणी आण पहिलं पटकीनं. आपली विहीर तिथं आहे, ती कॅरी बॅग होती औषध आणलेली, ती कॅरी बॅग म्हणलं उलटी कर, तिला 2-4 वेळा धू, उलट्या बाजूतनच पाणी आण, काय ते विषबाधा काहीतरी ते तसं वाटलं मनाला.
हा. हो.
मग ते आला लगेच लगेच आला आपल्या विहिरीतनं घेऊन पाणी ठेवलं त्यात.
हा.
नारायणा कशी काय गोष्ट झाली म्हटलं भगवंता, तुम्ही नारायण आहे एवढंच मला माहिती. तिने मला खुळ्यात काढलं देणाऱ्यानं.
हा.
अरे पकुतात्या तुला सांगू का ह्यो मासा का दिला तुला?
हं.
का दिला? अरे उद्या आहे आषाढी एकादशी आणि आज माझ्या घरी मटण आणलेलं आहे किलो, आणि माझी मंडळी आणि एक मुलगा खात नाही, आणि मी एक मुलगा दोघं खात्याला दोन मुलं आहेत, तर मुलगा आणि मीच खातो, असं दोघंच खातो.
हा.
आणि हा मासा जर मी आता जर घरला नेला तर ती मटण खायचं का मासा खायचा ही यातलं कुठलं संपत नाही आम्हाला.
हा.
आणि उद्या सकाळी शिळ खाय येणार.
होय.
अरे वा पांडुरंगा, तुमचं प्राण वाचला हो माझ्या भगवंता नारायणा भगवंता. अरे हनुमान बरं झालं एकादश होती म्हणून माझ्या भगवंताचं प्राण वाचलं, असं व घडलं. मग परत औषध आम्ही आपलं परतल्यानंतर आपलं घरी गेलो. घरी गेलो आणि आईला बोललो, आई बघ नारायण केवढं मोठं आहे. आईला बोललो, आई बघ नारायण केवढं मोठं आहे. कपाळात मारला ओ तुमच्या पका, तुला काय कळतं का नाही, उद्या आषाढी एकादशी आहे आणि ही तू तू घेऊन आलाय नारायण, उचलन इकडे वस्तीवर नेऊन बापल्या खायचं.
हा.
आणि हिच्या अगोदर कधी आम्ही लहान झालो एवढं मोठं, कधी एकादशीच्या अगोदर, सोमवारच्या अगोदर, रविवारच्या अगोदर 1 ते 2 दिवस आई घरात वशाट बनवत नव्हती आम्हाला.
हा. होय.
हो, आपण इकडे खाल्लं पोटामध्ये आहे ना ते, आणि परत उपास धरा.
हायच.
आज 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 बघा एकादशी आहे, आता विषय निघाला, आज एकादशीच आहे पांडुरंगाची नारायणाची. तर आता काल मांसाहार करायचा ना आज एकादशी धरायची, महा मोठं पातक आहे खरंच. मग हे असं नाही, आईला म्हटलं अगं आई खायासाठी नाही आणली ती, नारायण आहे ती, मला भगवान दिसले तुम्हाला हे. आणि म्हणजे तरी बाळा बरं झालं. मग ते उचलला आणि सिंटेक्स मध्ये सोडला.
हा.
तिथं संडासच्या बाजू बघा भगवंताला त्या संडासला पाणी तिथं आम्ही ओतत होतो त्या ठिकाणी थांबलो त्या. I I मला लई वाईट वाटलं पुन्हा कितीतरी देवा कुठल्या जाग्यावर तुम्हाला आता पाणी ते दुसऱ्या भांड नाही ना आपल्याकडे.
हा. होय.
तिथं 2 महिने होते काय तर 2-2.5 महिने. तिथं काय झालं, लहान मुलं 2 वर्षे 3 वर्षे 4 वर्षाची ती मुलं अशी काटकी घेऊन लागली त्याला खेळायला त्याच्या संग.
हं. हं. हा.
त्यांच्या आईनं घरातून पाहिलं, एखादं पोराचं पाय उचललं हे आईनं बघितलं, आणि जर आपण घरात हाय नाही मुंडकं गेलं तर केवढ्याला पडेल.
होय.
अरे पका पोरं बाबा ती नारायण आता माहीत झालाय तुझा, हे काटकं घेऊन खेळत बसती की एखादा असं मुंडकं खाली जाऊन पडलं तर केवढ्याला पडेल बाळा, तुझा नारायण उचल आपल्या विहिरीत सोड.
मग मी बर म्हटलं आहे. मग त्यांना मी घेतलं, नारायणा तुम्ही म्हणलं वास्तव तुमचं जीवन पाण्यातलं, आम्ही जमिनीवर राहणार. जे भगवंत म्हटले मी जळे तळे काष्टी पाशानी सर्व ठिकाणी आहे, फक्त तुमची दृष्टी चांगली ठेवा, तुमची दृष्टी चांगली ठेवा, तुम्हाला मी आहे. आणि त्याचा प्रत्यय मला आला. मग इथंच आलो ह्या विहिरीपाशी. आता ही विहीर आहे आमच्या शेजाऱ्यांची.
होय.
हा, आपली विहीर नव्हे, आपली विहीर आहे ती तिकडे आहे कॅनालच्या खाली. मग आलो, इथं आलो, पिशवी सोडली.
नमस्कार मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे बहे येथील रामलिंग बेटावर. तर बघूया, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या. धन्यवाद. तर चला आपण जाऊया आता बहे येथील रामलिंग बेटावर.
खाली जायचं? अरे बापरे, तिथं असं नंतर करूया. अवघड झालं आता. तर म्हणताय का काय? तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो बहेमध्ये रामलिंग बेटावरती व्हिडिओ टाकायचा म्हणून. तर पाणी किती वाढले, कारण पाऊस चालू असल्यामुळे पाणी जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे काही जाता येत नाही. आपण आता नरसिंहपूरमध्ये जाऊया, तिथे पण एक मंदिर आहे, तिथलं तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत आमच्या.
त्याला बघायचं आहे आता.
बहेला आलो होतो, पण तिथे पाणी जास्त वाढलंय पावसामुळं, आज काही सोडत नाही ती.
पाणी पुलाव जास्त असल्यामुळे आज सोडलं नाही तिथं, त्यामुळे आम्ही आता नरसिंह मंदिर पाहायला जातो.
ची मूर्ती आहे, ती मूर्ती कशी प्रकट झाली, त्याच्या मागचा इतिहास काय आहे, ते मंदिरचा इतिहास काय आहे, ते सगळं आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
ही नृसिंहाची जी मूर्ती आहे मंदिरामधली, ती शाळीग्रामची मूर्ती आहे बघा. त्या मूर्तीला 16 हात आहे ती. या मूर्तीला ज्या वेळेला प्रकट व्हायचं होतं त्यावेळेला स्वप्नामध्ये येऊन प्रचिती दिली, तेव्हा ही मूर्ती प्रकट झालेली आहे. म्हणजे ही नृसिंहाची मूर्ती पाण्यामध्ये सापडलेली आहे बघा. ज्या वेळेला ही नरसिंहाची मूर्ती सापडली की नाही पाण्यामध्ये, त्याच्याबरोबर आणखीन 4 मूर्त्या पण सापडलेल्या. त्यातील एक कोळ्याला कोळजाई म्हणून आहे, रेठरे बुद्रुक मध्ये पुतळाई म्हणून, तांबव्याला केशवराज आणि एक नृसिंहाच्या मूर्ती बरोबर सापडलेली पाचवी मूर्ती जी होती ना ती मारुतीची होती. असं सांगतात की ती मूर्ती ज्वालाग्रही होती, म्हणजे त्याच्या मुखातून ज्वालाग्रह होत होता, म्हणून त्या मूर्तीचं कृष्णार्पण करून टाकलेलं. चला तर मग आपण नृसिंह मंदिरामध्ये प्रवेश करूया. म्हणजे याच्या गाभाऱ्यामध्ये जायचं आहे. हे भुयारामध्ये तुम्हाला याचा सगळा परिसर पण दाखवतो आणि नृसिंह मंदिराची किंवा मूर्तीची आपल्याला माहिती सगळी जाणून घ्यायची आहे त्या मंदिराच्या पुजाऱ्यांच्याकडून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
Shop accessories and get up to 25% off on your first order on Meesho. Download now.
ती खोल आहे बघा. त्या खोलात नाही वरच्या साईडला एक तुळशी वृंदावन आहे, त्याच्यातून दान वगैरे काही टाकलं की नाही ते बरोबर इथं दानपेटीमध्ये पडते बघा. त्या दानपेटीमध्ये तुम्हाला दाखवतो मी, व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत राहा तुम्ही.
ती टाकलेलं पैसे कुठे जाते तिथे कुठे आहे? ते काय? तुम्हाला मी खाली मंदिरामध्ये म्हटलेलं का नाही की एक वरच्या साईडला तुळशी वृंदावन आहे बघा, त्याच्यामध्ये दानपेटीत जे रुपये आपण वरती टाकले की त्याच्यामध्ये पडतं बघा. तुम्हाला दाखवते बघा कसं जुन्या जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे, त्यामुळे ते खूप असते, आपल्याला समजत नाही की कशा पद्धतीने ते बांधू शकते ती बघा. तुम्हाला दाखवते चला. बघा तिथं तिथं आहे काय, हो का हे आहे, म्हणजे कुठून टाकायचं तिचे वैशिष्ट्य वाटतंय की इथून रुपये टाकल्यानंतर बरोबर बरोबर देवाच्या म्हणजे पुढे एक दानपेटी नाही तिथं बरोबर पडतंय बघा. म्हणजे आपल्या कल्पनेच्या बाहेरच असतंय बघा हे सगळं, म्हणजे कसं बांधकाम केलं असेल त्या वेळेला ह्यांनी. इथं टाकते मी, आवाज येणार नाही तुम्हाला कारण जरा आसपास आवाज आहे म्हणून, पण बरोबर नाणं जसं जाते की नाही त्याचा आवाज येतोय. चला तुम्हाला दाखवते. इथं हा.
हा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता कराडला निघालेलो आहे. असल्या भर उन्हात बघा तुम्ही किती ऊन लागतंय. चला.
तर आज आपण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामधील कराड शहरामध्ये आलेलो आहे. इथं दोन नद्यांचा संगम होतो, म्हणजे कोयना आणि कृष्णा नदीचा संगम होतो. शिवाय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांची समाधी पण तिथं आहे. आणि कराड हे शहर ऐतिहासिक ठिकाण म्हणूनही ओळखलं जातं. कराडमध्ये एक अशी विहीर आहे जिला पाहून तुम्ही बाकी सगळी आश्चर्य विसरून जाशीला. चला तर मग ती विहीर पाहूया कुठे आहे ती.
तर विषय असा झालाय की आम्हाला एक्झॅक्टली नाही कुठं विहीर आहे ती माहिती नाही, मग विचारत विचारत चाललोय आम्ही. नमस्कार, मी PoojaMandle, PoojaMandle vlog YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आणि आज आपण कराडमधल्या ऐतिहासिक ठिकाणी आलेलो आहे. म्हणजे इथं ऐतिहासिक अशी एक विहीर आहे, त्याला नकट्या रावळाची विहीर असं म्हणतात. चला तुम्हाला दाखवते, बांधकाम असं जुन्या ह्याच्यातलं आहे बघा, तुम्हाला दाखवते चला. नकट्या रावळाची विहीर ही पुरातन आहे. नकट्या रावळाची विहीर सुमारे 12व्या शतकातली आहे असं सांगण्यात येते. शिलाहार घराण्याच्या राजवटीत याचं बांधकाम केलेलं होतं ह्या विहिरीचं. पूर्वी हा सगळा भाग कराडच्या किल्ल्यातच होता, त्याला आज आपण पंतांचा कोट असं बोलतो. ह्या किल्ल्याला पूर्वी 12 बुरुज होतं असंही सांगण्यात येते. आणि या विहिरीजवळच किल्ल्याचा मुख्य दरवाजा होता, पण आता या किल्ल्यातील एकच मुख्य वास्तू शिल्लक आहे, ती म्हणजे ही नकट्या रावळाची विहीर. कित्येक वर्ष झाली त्या विहिरीला, पण त्याची रचना जशीच्या तशीच आहे. ह्या विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीमध्ये पूर्वी धान्य आणि दारुगोळा ठेवण्यासाठी 8 मजले तयार केले जात असत. ह्या विहिरीमध्येच सगळीकडे तुम्ही बघू शकताय बघा, खाचा दिसतायत तुम्हाला. त्याच खाचांमध्ये लाकडी ओंडके घातले जात, म्हणजे आरपार सारून त्याच्यावर आडव्या फळ्या हातरून 7 ते 8 मजले तयार केले जायचे असं सांगण्यात येतं. किल्ल्याला कधीही वेढा पडला तर किल्ल्यांमधलं संपूर्ण धान्य आणि दारुगोळा इथेच लपवून ठेवला जायचा. ही नकट्या रावळाची विहीर पाय विहीर आहे बघा, आणि मुख्य विहीर 1111 चौरस मीटरची. ह्या विहिरीत प्रत्येक 20 पायऱ्या संपल्यानंतर मोठी पायरी म्हणजे थांबण्यासाठी जागा आहे बघा. पायऱ्याच्या शेवटला 2 दगडी खांब आहेत आणि त्यावर रेखीव अशा चिऱ्या आहेत, त्या ते चुन्यातून घट्ट केलेत.
तर मित्रांनो, तुम्हाला हा vlog कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कशी वाटली नकट्या रावळाची विहीरची माहिती किंवा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ही पण दुसऱ्यांचं ऐकेल की स्वतः निवडेल? सॉफ्टर आणि चांगले diaper. Littles fluffy soft.